नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता News Gharaneshahi Digras. दिग्रस तालुक्यातील कम्युनिस्ट कार्यकर्ता कॉम्रेड पी जी गावंडे हा एकमेव कम्युनिस्ट कार्यकर्ता जवळपास पन्नास वर्षापासून एकाच पार्टीमध्ये आहेत. सी पी आय याने कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया या पार्टीमध्ये आहेत आणि सतत शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, गोरगरीब जनतेची सेवा त्यांच्या चळवळीतून कम्युनिस्ट चळवळ चालवत आहे. त्या कम्युनिस्ट चळवळीतून सतत पन्नास वर्ष त्यांनी दिग्रस तालुक्यातील, यवतमाळ जिल्ह्यातील अनेक संघर्ष केला, जनतेच्या प्रश्नावर संघर्ष केला, धरणग्रस्ताच्या प्रश्नावर संघर्ष केला आणि शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, गोरगरीब जनतेच्या कामगाराच्या प्रश्नावर सतत महिन्यातून एक मोर्चा म्हणा, लाक्षणिक उपोषण म्हणा, मरण उपोषण केले त्यांनी. वेळ पडल्यास लाक्षणिक धरणे आंदोलन तर दर महिन्याला असल्यासारखे राहते त्यांचं. जनतेच्या प्रश्नावर, जनतेच्या ज्वलंत समस्यावर शासन दरबारी तहसील कार्यालय असो, नगरपालिका असो, पंचायत समिती असो, जिल्हा कचेरी असो, शासनाच्या रेंजर ऑफिस असो, ज्या ज्या विभागाचे प्रश्न आहेत त्या त्या विभागाच्या कार्यालयासमोर शासन दरबारी प्रश्न मांडून त्या प्रश्नाला वाचा फोडली. चिघळलेले प्रश्न, धुळकात पडलेले प्रश्न, मागण्या, जनतेच्या ज्वलंत समस्या सोडवण्याचे प्रयत्न सतत आजपर्यंत करत आलेले आणि करत राहतील. तो कॉम्रेड पी जी गावंडे त्यांचा सत्कार कम्युनिस्ट पार्टीचे जिल्हा कौन्सिल, तालुका कौन्सिल कार्यकर्ता आणि माजी सैनिकांचा मेळावा होता मित्र. सात सात दोन हजार चोवीस रोजी दिग्रस येथील विठ्ठल नगरातील समाज मंदिरामध्ये कम्युनिस्ट पार्टी कम्युनिस्ट कार्यकर्त्याचा जिल्हा मेळावा, माजी सैनिकांचा जनजागृती मेळावा, या मेळाव्यामध्ये कॉम्रेड पी जी गावंडे यांचा सहपत्नी सरकार सहपत्नी सत्कार सहपत्नी सत्कार घेण्यात आला. त्या समयी अनेक कार्यकर्ता उपस्थित होते. जिल्हा कौन्सिलर होते, जिल्हा कौन्सिलचे सदस्य होते, जिल्हा कौन्सिलचे जिल्हा सचिव होते, सहसचिव होते, गुलाबराव उमरतकर होते, यवतमाळचे हिम्मतराव पाटमासे होते, संजय भालेरावजी होते, बंडू गोलर होते मारेगावचे आणि अनेक जिल्ह्याचे कार्यकर्ता त्या ठिकाणी उपस्थित होते. तालुक्याचे प्रदीप नगराळे सर, कॉम्रेड किशोरभाऊ कदम, मोहम्मद इक्बाल भाई, मोहम्मद जाफर भाई, कॉम्रेड मोहम्मद जाफर भाई, शरद मासुळकर आणि कम्युनिस्ट कार्यकर्ता दादाराव पंडागडे, महिला मंडळ का कॉम्रेड त्या ठिकाणी उपस्थित होते. बरेच त्या तालुका कौन्सिलचे दिग्रसचे व कार्यकर्ता मंडळीच्या उपस्थितीत, माजी सैनिकांच्या मेळाव्याच्या उपस्थितीत त्यांचा गौरव सत्कार करण्यात आला. मित्र, त्यांची पत्नी कॉम्रेड वनमाला गावंडे, वनमाला पुंडलिक गावंडे आणि पुंडलिक गोविंदराव गावंडे यांनी पी जी गावंडे यांचा सहकुटुंब सहपत्नी सत्कार करण्यात आला त्या समाज मंदिरामध्ये दिग्रस येथील. त्याबद्दल त्या ठिकाणी मान्यवरांचे भाषण सुद्धा झालेले आहे. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही न्यूज दिग्रस.